आणि तर मित्रांनो, तुम्ही आता द्रोणागिरी महोत्सवाच्या समोरचा प्रवेशद्वार बघू शकताय. सुंदर असा प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर समोरच आपल्याला हे बघा, मोठ्या प्रमाणात आता इथं आता 7 वाजलेत आणि 7 वाजताच आपण बघू शकतोय द्रोणागिरी महोत्सव पूर्णपणे भरलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर लोक या महोत्सवात सामील झालेली आहेत. आता आपण सुरुवातीला या ठिकाणावरून आपण ही दुकानं एक्सप्लोअर करूया. हे बघा, या ठिकाणी सर्व प्रकारची घरात उपयोगी अशा वस्तू या ठिकाणी लावलेल्या आहेत. त्याच्या प्राईस पण आपल्याला या ठिकाणी लावलेल्या आहेत. हे बघा, 30 रुपये, 60 रुपये, म्हणजे एवढ्या स्वस्त प्रमाणात या ठिकाणी वस्तू या विकायला ठेवलेल्या आहेत. हे बघा, आणि आपल्याला जर फर्निचर हवे असेल घरात तर फर्निचर सुद्धा या ठिकाणी या महोत्सवामध्ये आपल्याला फर्निचरही पाहायला मिळते. आपण हे बघूया एक आपल्या घरात जी डेकोरेशनसाठी ज्या वस्तू वापरतात त्या इंटेरियल किंवा डेकोरेशन. आता आपण हा पाळणा बघू शकतोय. हे पाळणे आपल्याला आपण बऱ्याच ठिकाणी गेलो तरी भेटत नाही, पण या ठिकाणी आपल्याला हे असे घरात लावलेले पाळणे पण आपल्याला बघायला भेटतात. हे बघा, आता हे भाऊ बसलेत आणि हे बघा, छोटासा चकुला किती आनंद घेतो. मस्त आहे पाळणा.
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे ना? घरी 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 न्यायचा ना? घरी न्यायचा. <laughs> तर चला, बाय बाय. आणि हे बघा, इथं घर उपयोगी आपल्या सर्व वस्तू या ठिकाणी लावलेल्या आहेत, इंटेरियल आहेत. आणि हे आपण या ठिकाणी बघू शकताय जे फर्निचर म्हणजे जे पुरातन काळात या वस्तू आपल्याला पाहायला मिळायच्या, त्या वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या लाकडाच्या वस्तू ज्या हे बघा, आपण या ठिकाणी बघू शकता, लाकडाच्या वस्तू आहेत सर्व आणि कोरीव काम केलेलं आहे या वस्तूंवर. हे बघा, या ठिकाणी मनी बॉक्स आहे लाकडाचा तो पण. सर्व म्हणजे एकदम इंटेरियर म्हणजे लाकडापासून कोरीव काम करून या वस्तू बनवलेल्या आहेत. हे बघा, हे अगरबत्तीचा स्टँड आहे. आपल्याला हा स्टँड आपण कुठं बघायला गेलो मार्केटमध्ये तर त्या ठिकाणी आपल्याला भेटणार नाही, परंतु या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारच्या वस्तू, ज्या लाकडाच्या वस्तू आहेत. आता हे बघा, हे चपातीचं, लाकडाचं चपातीचं हे आपण मित्रांनो कधी बघितलं पण नसेल. लाकडापासून बनवलेलं चपाती ठेवण्याची भांडी. त्याचप्रमाणे बघा, सर्व लाकडाच्या वस्तू, पण एवढ्या दुर्मिळ अशा वस्तू या आपण पुरातन काळात या वस्तू आपण बघत होतो, त्या वस्तू या ठिकाणी आपल्याला या मार्केटमध्ये विकायला भेटत आहेत. तर मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे शोपीस बघा ना, किती सुंदर हत्ती, म्हणजे किती कोरीव काम केलेलं आहे. आणि या घरुपयोगी वस्तू या ठिकाणी तर आपण बघू शकतोय, आपल्या घरात ठेवण्यासाठी ही किती सुंदर अशी तोप. म्हणजे ज्या दुर्मिळ वस्तू आहेत त्या या ठिकाणी आपल्याला विकायला ठेवल्या. या ठिकाणी तर आपण बघू शकतोय चरखा ठेवलेला आहे, म्हणजे किती सुंदर वस्तू आणि छोटे पाळणे पण आहेत. तर मित्रांनो, खूप ही संधी खूप या ठिकाणी आपल्याला नक्की भेट द्यावी लागेल. या ठिकाणी आयुर्वेदिक ज्या आपल्याला आयुर्वेदिक
आदिवासी हक्की पिक्की कमेटी.
काय आयुर्वेदिक आहे ना सर्व?
ये मैसूर कर्नाटक आदिवासी हक्की पिक्की कमेटी बालों के लिए तेल है, बाल बढ़ने वाला तेल है. जो बाल झड़ रहे हैं, टूट रहे हैं, खुजली, खरवा, डैंड्रफ रुकाट करेगा, लंबा घना ग्रोथ करेगा.
सब सब इसमें है, इसमें है.
भी इसमें ऐसा बोलेगा तो सब दो तरीका का तेल आता है.
हे बघा मित्रांनो, आयुर्वेदिक तेल या ठिकाणी, हे बघा.
इसमें दो तरीका का आता है, दो तरीके का मिक्स करके लगाएगा तो जो झड़ रहा है, टूट रहा है, खुजली, खरवा, करेगा, लंबा घना ग्रोथ करेगा.
वो ठीक हो जाएगा. तर मित्रांनो, हे बघा, हा या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. हे बघा, सुरुवातीलाच आहे. आपण ज्यावेळी एंट्री मारतो ना, त्यावेळेस हे आयुर्वेदिक औषधांचा स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. तर आपण आता पुढे बघूया. या ठिकाणी ज्या आता थंडीच्या वस्तू आहेत त्या पण लावलेल्या आहेत. आणि आता या ठिकाणी बघा मित्रांनो, काय क्या है ये?
आपल्याकडे 3D massager आहे, बॅक मसाजर आहे, हिटिंग बॅग आहे, आईस बॅग आहे.
Ice bag.
Massager आहे.
म्हणजे आपल्या जे शरीराला पेन करतात त्या सर्व वस्तू इथं या ठिकाणी आहेत. अरे वा, खूप सुंदर आहे. मित्रांनो, आपण जसं स्टॉलच्या एंट्री केली त्या ठिकाणी आपल्याला हे बघा, या प्रकारचे बॉडी मसाजर असेल किंवा काय, हा, तर आपल्याला बॉडी मसाजर सर्व प्रकारच्या वस्तू या ठिकाणी भेटतात. आणि तू काय घेतो मित्रा? काय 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 घेतो? आवडलं, आवडलं, आवडलं मार्केट आवडलं ना? आता पाळण्यात बसायला जायचं. <laughs> बाय कर, बाय बाय. या ठिकाणी हे बघा, हे आपण ज्या थंडीचे सॉक्स किंवा अशा इतर वस्तू, जशा मफलर, हे बघा, हे मफलर आणि अजून इतर वस्तू. या किती सुंदर मफलर आहेत बघा. काय काय प्राइस याची? 100 रुपये.
बघा मित्रांनो, 100-100 रुपयाला या ठिकाणी सर्व प्रकार आणि किती याच्यावर कारिगिरी बघा ना, किती सुंदर कारिगिरी या ठिकाणी केलेली आहे. अशा मफलर किंवा स्वेटर किंवा टोप्या आपल्याला या ठिकाणी भेटतात. या ठिकाणी थोडं आपण पुढे गेलो की या ठिकाणी हे जे आपले बांगडी हे किंवा सर्व वस्तू ज्या महिलांच्या उपयोगी आहेत त्यांचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. आणि आपण बघू शकतो पूर्ण सेल आहे. सर्व वस्तू या 10 रुपये, 10 रुपये.
यहाँ टिक का पत्ता 10 रुपए में, बिंदिया का पत्ता 10 रुपए में, यहाँ रबड़ का पैकेट 10
हे बघा, सर्व सर्व कोणतीही वस्तू घ्या, कोणतीही वस्तू घ्या मित्रांनो, 10 रुपये. आपण मार्केटमध्ये काय रे, सब सब 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. आपण या ठिकाणी बघू शकता सर्व वस्तू 10 रुपये. आता या ठिकाणचा हा आपण जरी हा ब्लाऊज घ्या, बाहेर दुकानावर घ्यायला गेलो तर याचे 30 रुपये पडतात, परंतु या ठिकाणी हा 10 रुपये, 10 रुपये, सर्व वस्तू 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. आणि या ठिकाणी वॉच आहेत सर्व, म्हणजे बाहेर जेवढे वॉच आहेत ते सर्व लावलेले आहेत, सर्व कंपन्यांचे वॉच. किती रुपये, किती रुपये? अलग अलग रेट आहे. कमीत कमी किती रुपये असेल?
150 से स्टार्ट है, 1250.
1200 तक. अरे वा. हे बघ, हे बघा मित्रांनो, 50, 100, 150 पासून स्टार्ट आहेत, सर्व प्रकारचे आहेत. कुठला पाहिजे तो घ्या. 150 पासून 1000 पर्यंत, 1000 पर्यंत याची रेंज आहे.
लगेगा, देखना बिल्कुल फ्री है। जो चीज पसंद आए वो ले जाओ मात्र 10 रुपए में। यहाँ जो मार्केट में आपको 20 रुपए, 30 रुपए में मिलेगी, वो हमारी सेल पर मिलेगी आपको मात्र 10 रुपए में। तो देरी किस बात की, चले आओ.
या ठिकाणी सर्व सुरुवातीला लेडीज उपयोगी ज्या वस्तू आहेत त्याच सर्व लावलेल्या आहेत. आणि सुरुवातीहून आपण आतमध्ये गेलो, हे बघा, या ठिकाणी सर्व या ठिकाणी चपला आहेत. हे बघा. ज्या आपल्या कुर्त्यावर घालतो आपण त्या चपलाला काय काय?
आपल्या जयपुरी मोजडी आहे.
जयपुरी, जयपुरी मोजडी काय?
200ला आहे, जे आवडे ते घ्या, 200 रुपये.
सर्व कुठली पण घ्या, 200 रुपये. अरे वा, सुंदर सुंदर. हे बघा, कुठली पण घ्या, 200 रुपये, 200 रुपये. आणि या सर्व प्रकारच्या मोजड्या याच्यामध्ये आहेत.
जयपुरी, पंजाबी मोजडी.
जयपुरी. जयपुरी, पंजाबी हे सर्व ना 200 रुपये. कुठली पण घ्या, 200 रुपये. ओके ओके, फक्त 200 रुपये. या ठिकाणी बॅग आहेत, बॅग आहेत ना.
या ठिकाणी आपल्याला घरी ज्या घरी उपयोगी अशा सर्व प्रकारचे पापडांचे स्टॉल येथे लावलेले आहेत. सर्व पापड. मित्रा, कसे पापड का रे? ए मित्रा, कसे पापड?
100ला तीन पाकिट आहे, तीन काय पण घेऊ शकता.
कुठला पण घ्यायचं, 100 रुपये. अरे वा, सर्व प्रकारचे पापड या छोटे छोटे पापडांचे हे आहेत. कुठले कुठले पापड आहेत ते?
नाचणीचं आहे, मक्याचं आहे, बटाटा, साबुदाणा आहे, गार्लिक आहे.
सर्व सर्व काय 100 रुपये. तीन घ्या, 100 रुपये. ओके.
बघा सर, टेस्ट घ्या नाचणीचं खाऊन बघा.
या ठिकाणी किचन लावलेले आहेत. तर मित्रांनो, आत्ता 7:30 वाजलेत आणि तरी आपण या मार्केटमध्ये गर्दी बघू शकताय. जसजशी रात्र होत जाईल, म्हणजे संध्याकाळ जशी 8-9 वाजतील तसा हा मार्केट, हा महोत्सव अजून जोरात भरणार आणि मोठ्या प्रमाणावर लोक या महोत्सवात सामील होत जाणार आहेत. तर आता आपण अजून पुढच्या ठिकाणी जाऊया. पुढं मोठमोठे स्टॉल आहेत आणि पाळणे किंवा जी लहान मुलांची खेळण्याची जी आहेत साहित्य, त्या ठिकाणी आपण जाऊया.
250, 150.
वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे का? आता या ठिकाणी सर्व प्रकारचे टोपे आपल्याला बघायला भेटतात. या ठिकाणी बघा, हे खाण्याचे जे आपण बडीशोप असते किंवा आवळा, हे सर्व लावलेले आहेत. सर्व सर्व प्रकारचे खाण्याची वस्तू. या ठिकाणी गॉगल आहेत, गॉगल, पूर्ण गॉगल. कसे आहेत रे गॉगल? वेगवेगळी रेट. आणि कमीत कमी किती?
लिखा हुआ था इसमें, रेट डाला हुआ है.
150 रुपये फिक्स रेट.
150 है, 100 है, 80 है, 50 है, सब.
अच्छा, सब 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 रेट लगाया है. आणि आता आपण बघू शकतो, सुंदर असे गॉगल आहेत. या ठिकाणी भेलचा स्टॉल आहे, भेल. आणि या इथून खाद्यपदार्थांचे स्टॉल चालू होतात.
तेवढंच भेटेल, नंतर मग दुसरं काय मागू नको.
या ठिकाणी कुल्फी. हे बघा, आपण या ठिकाणी हा खेळ जो आहे, हा खेळ पण खेळू शकतोय. हा ग्लासचा खेळ आहे.
हे बघा, हे पूर्वी आपण बघायचो हे खेळ, म्हणजे ते बॉल त्याच्यात टाकायचे असतात. हे पूर्वी आपण लहानपणी बरेच खेळ खेळलोय. हे सहा बॉल असतात, ते बरोबर क्रमांकामध्ये टाकायचे आणि ज्या क्रमांकामध्ये येईल त्या क्रमांकाची आपल्याला बक्षीस या ठिकाणी लावलेले आहेत. तर हे बघा, या ठिकाणी हे बघा, लकी लकी बिस्किट इनामी योजना, म्हणजे जसे आपल्याला ते नंबर पडतील त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी मोठमोठी बक्षिसं लावलेली आहेत. तर मित्रांनो, इथं आले की नक्की या खेळांचा आनंद घ्या. खूप सुंदर असा खेळ आहे आपल्याला, आपण लहानपणी खूप खेळला आहे. लहान मुलांच्या आवडीचा हा खेळ आहे. खेळ खेळण्यासाठी आणि अजून एक आपला लहानपणी एकदम आवडीचा खेळ तो म्हणजे हा बंदुकीने फुगे फोडायचा खेळ. आपण हे बघा, हे आपण हे खेळ बघतोय. लहानपणी आपण बरंच खेळलो खेळ आणि आता सुद्धा आपल्याला हे खेळ खेळण्याची हौस आणि आवड ही आपली जात नाही. बघा, हे असे लहान मुलांचे खेळण्याचे पाळणे आहेत. हे बघा, आणि लहान मुलं बघा किती हौसेने खेळतात. या ठिकाणी मोठे पाळणे आहे.
Hansaplast Elastic Bandage helps every wound because covered wounds feel better. Hansaplast Antiseptic Bandage hugs you to heal.
मित्रांनो, आले तर का लहान लहान मुलांच्या खेळण्याची सोय या ठिकाणी. हे बघा, हे पाळणे. हा बघा, हा तर खेळ लहानपणी खूप सर्वात आवडीचा खेळ. आणि हे बघा, मुलं खूप आवडीने खेळतात. म्हणजे लहान मुलांच्या सर्वात आवडीचा खेळ कुठला असेल ना तर हा आहे. आता हे पाळणे आता.
अरे भाई, हम गांव वाले आदमी शतरंज नहीं खेलते, बीच में लाइन बनाकर कबड्डी खेलते हैं। और कबड्डी में बाजी वही जीतता है जिसके बाजुओं में दम हो।
तर मित्रांनो, उरण येथे आयोजित केलेला हा द्रोणागिरी महोत्सवाला तुम्ही नक्की भेट द्या. हा महोत्सव 21 तारखेपर्यंत चालणार आहे. तर या महोत्सवात या आणि या महोत्सवाचा आनंद घ्या. खूप सुंदर असं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या महोत्सवाचा आपण पण एक हिस्सा व्हा. नक्की नक्की मित्रांनो, नक्की 21 तारखेपर्यंत हा महोत्सव आहे. या महोत्सवाला नक्की भेट द्या.